इंद्रायणी नदीची खेकडे जबरदस्त मोठ्यांतल्या खेकडे आहेत. परत एकदा मित्रांनो चाललेलो आहे खेकडे पकडण्यासाठी आणि आज तर काही गाडी आणलेली नाही आणि नदीला चाललेलो आहे या साईडने. मग नदी अजून पुढे आहे आणि या सगळा इकडं काही झाड वगैरे काय नाही, तर माळातनं चाललेलो आहे. आणि आता याच्या पलीकडं नदी आहे, भरपूर अजून सुद्धा लांब जायचं आहे. नदीतल्या ज्या खेकडे आहेत त्या वरती सुद्धा येतात, मग बाहेर निघतात रात्रीच्या टायमिंगला. तर जाणार आहे, बॅटरी आणलेली आहे, उजेड करून बघणार आहे खेकडे गावतात का नाही. आणि या साईडनं जबरदस्त लोकेशन सुद्धा आहे, सगळा माळ आहे ह्या साईडने आणि मागच्या साईडला सगळा माळ आहे आणि याच्या पलीकडं नदी आहे इकडं खाली. चला तिकडे गेल्याच्या नंतर दाखवतो. तर फायनली नदीच्या शेजारी येऊन पोहोचलेलं सुद्धा आहे आणि बघू शकताय जबरदस्त पाणी वाहतंय सुद्धा आणि ते पूर्ण नदी पॅक झाली होती आणि ते आता वाहतंय सुद्धा बघू शकताय. आता अजून सुद्धा त्या त्या साईडला जाणार आहे, वरच्या साईडला, आणि तिकडनं खाली येणार आहे बघत बघत खेकडे. आणि बाहेर सुद्धा येतात खेकडे असे पाण्यातनं थोडे असे कडेला येतात त्या, तर त्या बघणार आहे, भेटल्या तर लय भारी सुद्धा होईन. तर बघू जाऊ.
ना
चालू. तर बघू शकता जबरदस्त मोठी, सगळ्यात इतकी मोठी काही खेकड सापडत नाही. आणि बघू शकता अख्खा रुंद किती आहेत आणि नांगोळा बघू शकताय जबरदस्त मोठे साईजचे. आणि नदीची खेकड बघू शकताय जबरदस्त, बऱ्याच उशिरानंतर भेटलेले ते सुद्धा. आणि त्याच्यात सुद्धा दोन तीन पकडल्यात, पण त्या थोड्या बारके साईजच्या होत्या त्याच्यामुळे दाखवायला नाही जमलं. आणि तरी सुद्धा त्याच्यात सुद्धा एक मोठी खेकड आहे. ही किती मोठी, ही ही पहिली मोठी सापडली आणि त्याच्यानंतर ही सापडली. ही सगळ्यात मोठी खेकड आहे जबरदस्त. तर चला अजून सुद्धा बघणार आहे. आणि आम्ही तिघच आलेलो आहे खेकडे पकडण्यासाठी. तर मित्रांनो इथं सुद्धा जबरदस्त मोठ्या साईजचे खेकडे, पण काय सांगता नाही पकडता येईल म्हणून. लय खोल सुद्धा आहे.
कसला मोठा ना तो.
चला नांग आहे.
जबरदस्त साईज आहे बघू शकता इंद्रायणी नदीची खेकडे दिसते ना.
जवळ जवळ कर जवळ.
अरे वाटलं.
आणि असली खेकड पहिली सुद्धा पकडलेले एकदम मोठ्या साईजची जबरदस्त इतकी मोठाली खेकडे. आणि या साईडला सगळी नदी आहे इंद्रायणी आणि या साईडला सगळी शेत आहेत ऊसाची, सगळं ऊस आहे. जबरदस्त साईज बघू शकताय. आणि चार पाच खेकडे तर वाटते ते पिशवी भरायला सुद्धा आले इतके मोठाले खेकडे. तर चला अजून सुद्धा तिथवर पाहणार आहे, थोडे अजून पुढे जाणार आहे. आणि तोंडात तसंच मांगूर. परत एक परत सुद्धा तसलीच खेकडे इथं जबरदस्त दोन दोन आणि दोन दोन आहेत मित्रांनो. आता काय करता नाही येतं कर मध्ये येतं का तिथं पिंकी येतं का इकडे. हा मोबाईल पण धर,
नीट धर.
येतं जवळ कर ना बाबा.
अरे किती आहे ना तिकडे मागू.
तो मांगूर. हा आणि फायनली मित्रांनो जबरदस्त साईजच्या दोन आणि याला एकच नांगोड आहे. तर चला वरती तिकडून दाखवतोच. तर फायनल मित्रांनो आलेलो आहे वरती आणि बघू शकताय आता इतक्यात एक मोठी खेकड पकडली होती आणि त्याच्यानंतर ह्या दोन खेकडी, ह्याला तर एकच नांगोड आहे पण ह्याला दोन तर साईज आहे.
वरती
आणि ही पिल्ल सोडायला आलती आणि त्याचे पिल्ल सुद्धा तिने सोडलेले आहेत, तर काय प्रॉब्लेम नाही, पकडू शकतो आपण.
किल्ला सोडा. कर ना जवळ.
तर आणि फायनली मित्रांनो आपले पेशी पूर्णपणे भरलेली सुद्धा आहे थोड्याच खेकडीमध्ये आवडत आहे. आणि ते दाखवू शकत नाही ते, कारण तर या कॅमेऱ्याला फोडू शकतात, कारण तर भरपूर मोठ्याला खेकडे आहेत त्या. तर चला ते भेटते अजून.
येते सुद्धा दोन हात
खालबीस खालबीस. आता बॅटरी ते इकडं मागं.
धर ना लवकर. तुम्ही थांबा टच.
बॅटरी दे. आता
घरात.
मोहरे मोहरे ना.
तर बघू शकताय आता सुद्धा दोन सापडलेल्या आहेत आणि मागे सापडल्या होत्या त्याच्या जास्त मोठ्याले सापडल्या आहेत. आणि दुसरी एक खेकड बघू शकताय, तिची थोडी कवटी दिसत असेल.
दुसरं खेकडीला खात
दुसरी खेकड खालेली आहे दोन्ही खेकड्यांनी. जबरदस्त मोठ्याले खेकडे आहेत.
दे.
चला पिशवीत ठेवायला लागतील आता, इतक्या खेकडे मोठ्याले सापडतात. तर बघू शकताय परत एकदा जबरदस्त मोठे खेकडे आणि इतक्या वाटल्या नव्हतं की इतक्या सुद्धा मोठ्याले खेकडे असतील म्हणून. आणि नदीतले आता पाणी वाढलंय त्याच्यामुळे ते बाहेर आलेले आहेत.
जवळून कर ना पेन.
फोटो काढ लागत नाहीत ना.
उजड कर, हळूच ठेवायला लागणार आहे.
वर दिसते.
बघू शकता आखी पूर्ण मोठ्याले खेकडे सगळ्या लावले लावे तर लावून सुद्धा पटकन घ्यायला लागणार आहेत, नाही तर एका मेरेला फोडतात ते.
जवळ दुसरी
आणि आमची थोडी चुकी झाली, आम्हाला पिशवी काय ध्यानात नाही आली तर आम्ही हेच पिशवी घेऊन आलो, ते दुसरी आणायला लागत होती. तर बघू शकता इतके आम्ही तिघ जणच आलेलो आहे आणि पिंकी आता कॅमेरा पकडते त्याच्यामुळे काय दाखवू शकत नाही. आणि जबरदस्त साईज भेटलेले, दुसरं नाही सांगता यायचं, इतकी मोठ्याली खेकडी. तर
आपण जात
थांबव. तर इथं सुद्धा एक सापडलेले आहे थोड्या बारक्या साईजची, पण आपल्या साईडला हीच खेकड मोठी असते. आता त्या दुसऱ्या खेकडे मोठे आहेत त्याच्यामुळे ही बारकी वाटते.
नांगा करणावरच चालू पण
आणि एक ना एक खेकड तर मोठी फुटणार आहे, कारण तर तसलेच खेकडे सगळ्यांनी एक तरी खेकड फोडणार आहे एका मेरीला, थोडे नुकसान होणारच आहे, कारण तर जबरदस्त मोठे खेकडे.
ते बारीक तो खाल मोरे जाऊ मोरगी आहे तर तुमचा का भारी असता तुला जावं
येईल
सगळं किल्ला सोडून आणत
हम्म तुला सोडला नाही का तुला हम्म कसं मला वाटत पिशवी आणा ते
किल्ला सोडायला पाहिजे. तर बघू शकताय परत सुद्धा एक आणि आता पकडले होते त्याच्यापेक्षा मोठी साईज आणि जबरदस्त आणि काळी साईज आहे. तर भरपूर मजा सुद्धा येते. तर अजून अजून पुढं पुढं चाललेलं आहे. आणि इकडे तो दाखवा.
काटा आता टपका
तर मित्रांनो तुम्हाला सुद्धा दाखवतोय खेकड कसे बसलेले आहे पाण्याच्या कडेला, म्हणजे पाण्यामध्येच. इथं पाण्यामध्ये तुम्हाला दिसतच असेल आणि गावात सुद्धा भरपूर आहे, त्याच्यामुळं बघू शकता ती आता तुम्हाला दाखवले ती किती मोठी सुद्धा खेकड आहे. आणि सगळ्या एकदम एक एखादा अर्धीच सापडलेले बारीक आणि बाकीचे सगळे मोठे सापडलेले. आणि पिशवी पिशवी एकदम फुल भरलेले आहे.
धरता नाही येते.
तर फायनली पिशवी दुसरी सापडलेली सुद्धा एक शेतांमध्ये आणि ती बारकी पिशवी होती. आता त्या सगळ्या खेकडे मोठ्या पिशवी टाकून सुद्धा घ्यायला लागणार आहे. तर बघू शकताय तुम्हाला दिसतच असेल. आणि ह्यो नागोडा बघू शकताय कसं आहे आणि एकदम मोबाईल गेला तर फोडू शकताय सुद्धा ते. आणि ही लयच लय छोटी पिशवी होती, ती पकडता सुद्धा नव्हती येत ती हातामध्ये. आणि आता काहीच प्रॉब्लेम नाही होणार. तर एक पडलेली सुद्धा एक याकडं.
आता पारच फोडून
तर चला
तिथं
अजून थोड्या वेळ सुद्धा बघणार आहे आणि तिकडं खाली. आणि बघू शकता इकडं सगळी नदी जे दिसते, नदी जे सगळी ते जलपर्णी सगळी अख्ख्या नदीत झालेली सुद्धा आहे. आणि आता इथनं थोडी मोकळी नदी आहे, त्या साईडला दिसतच असेल पाणी, बघू शकताय.
बांधा ना ते आधी तुमची बांधा त्यावेळेस ना ते बरं पडेल ना.
तर आता ते तिथपर्यंत असं त्या पलीकडची जी लाईट दिसते ते त्याच्या सामने जाणार आहे या साईडनं आणि तिथनं परत मागे येणार आहे आणि घरी जायला सुद्धा लागणार आहे.
बॅटरी वापस
तर चला
हे बरं बरेच दूर आणायला.
बघू शकताय परत एक आणि त्या हात खालच्या साईडने प पकडू शकते.
नीट.
आता बघू शकताय कशी काळी, एकदम काळी आणि मोठ्या साईज. माहिती आहे तसं आता बोलायचं कामच राहिलेलं नाही, परती खेकड मोठी सापडते आता. तर आता मी घेतलेला आहे मोबाईल आणि या साईडने पाण्यातनं चाललेलो आहे, तुम्हाला सुद्धा दाखवतोय. या साईडने लय कमी पाणी आहे, मग या साईडला सगळं खोल आहे आणि मी एकदम कडकडने चाललेलो आहे थोड्या पाण्यातनं. आणि अशा पाण्यामध्ये खेकडे येतात वरती, अशा ह्याच्यातच पकडलेले आहेत, भरपूर भेटलेले सुद्धा आहेत. आणि मेन म्हणजे मासे सुद्धा मोठे मोठे आलेले आहेत या साईडला, मासे सुद्धा येतात ते. आणि मरळी सुद्धा होत्या जवळजवळ दोन तीन तर गेलेत मरळी दिसून त्या पण. आणि दुसरे मासे बाहेर काढले तर ते सुद्धा भरपूर मासे होते. आणि त्याच्यानंतर इथं सुद्धा बघू शकता, इथं सुद्धा एक मासा आहे. नाही, हे सगळे मासे आहेत या साईडने, हे सगळे आलेले आहेत मासे. आणि दुसरे सुद्धा मासे आहेत ते अजून सुद्धा. आणि इथं एक चालट होती, चालट ती या साईडला गेली, ती नाही दिसायची. तर आता चाललेलं सुद्धा आहे घरी. आणि बघू शकता या ज्या दिसते पिशवी ही सगळ्या खेकडे आहेत. या फुल जवळजवळ चार पाच किलो सापडलेले आहेत, पाचच्या किलो पाच किलोच्या पुढंच असतील त्या. तर चाललेलो आहे आता घरी आणि उशीर सुद्धा झालेलं. आम्हाला सुद्धा कधी इतक्या मोठ्यांल्या खेकडे काही भेटल्या नाही आणि पहिल्यांदाच इतक्या मोठ्यांल्या म्हणजे भेटते पण एखादा अर्धे भेटते, पण आजच्याला सगळ्या मोठ्या खेकडे सापडलेल्या आहेत. प्रत्येक जी खेकड पकडली ती मोठीच. आम्ही अशा झरण्याला जातोय, पहिल्यांदा अशा नदीला आलेलो आहे, त्याच्यामुळे एकदम मोठी साईज भेटली खेकड्यांची. तर माझ्या आलीच व्हिडिओमध्ये. आणि तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.